नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण आज आपण शिकणार आहोत लोकांना त्यांच्या लायकीत म्हणजेच मर्यादित कसं ठेवायचं. भांडण न करता, शिव्या न देता, हिंसा न करता, पण इतकं मजबूत की कोणीही तुम्हाला हलक्यात घेणार नाही. आणि सुरुवात झाल्यानंतर एक विनंती, अशा वास्तववादी आणि ताकद देणाऱ्या व्हिडिओंसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. लोकांना त्यांच्या लायकीत ठेवायला शिका. दहा सर्वात खतरनाक चाल. प्रस्तावना. आजच्या जगात सगळ्यात मोठी समस्या काय आहे माहिती आहे? लोक चांगुलपणाचा गैरफायदा घेतात. तुम्ही शांत आहात म्हणून कमजोर समजता, तुम्ही समजूतदार आहात म्हणून तुम्हाला गृहीत धरतात. म्हणूनच आज आपण शिकणार आहोत कसं मर्यादा ठरवायच्या, स्वाभिमान जपायचा आणि शांतपणे पण ठामपणे लोकांना त्यांच्या जागी ठेवायचं. लक्षात ठेवा, हे तंत्र भांडणासाठी नाही तर आत्मसन्मानासाठी आहे. एक, नाही म्हणायला शिका. ही सगळ्यात खतरनाक ताकद आहे. लोक तुम्हाला तेव्हाच हलक्यात घेतात जेव्हा तुम्ही सगळ्यांना होकार देता, प्रत्येक कामाला, प्रत्येक मागणीला, प्रत्येक उपकाराला हो म्हणता. लोकांना सवय लागते. शिका, गरज नसताना नाही म्हणायची. शांतपणे, नम्रपणे, पण ठामपणे. कारण नाही म्हणणारा माणूस स्वस्त नसतो. दोन, मर्यादा ठरवा, बाउंड्रीज ठरवा. तुमच्याशी कोण कसं बोलणार, कसं वागणार, किती वेळ घेणार हे तुम्ही ठरवायचं. कोणी अपमान केल्यास गप्प बसू नका. शांत आवाजात सांगा, असं बोलणं मला मान्य नाही. मर्यादा असलेला माणूसच आदर मिळवतो. तीन, कमी बोला पण वजनदार बोला. जास्त बोलणारा माणूस स्वस्त वाटतो. कमी बोला पण मुद्द्यावर बोला. गरज नसताना स्पष्टीकरण देऊ नका. तुमचं मौन सुद्धा ताकद असू शकतं. लक्षात ठेवा, शांत माणूस कमजोर नसतो, तो स्वतःवर विश्वास, कंट्रोल ठेवणारा असतो. चार, भावना दाखवायच्या नाही, कंट्रोल ठेवा. कोणी तुम्हाला चिडवतो, टोमणे मारतो, अपमान करतो, ते एकच गोष्ट पाहत असतात, तुमची रिॲक्शन. तुम्ही रागावलात, ओरडलात, गोंधळलात, ते जिंकतात. तुम्ही शांत राहिलात तर तुम्ही जिंकता. भावनांवर कंट्रोल म्हणजे सत्तेवर कंट्रोल असतं. पाच, तुमची किंमत स्वतः ठरवा. लोक तुम्हाला किती मान देणार आहेत हे तुमच्या वागण्यावरून ठरतं. स्वतःला स्वस्त वागणूक देऊ नका. वेळ, मेहनत, ज्ञान फुकट वाटू नका. ज्याला स्वतःची किंमत कळते त्याची किंमत लोकांना कळायला वेळ लागत नाही. सहा, गरज नसलेले लोक दूर करा. सगळे लोक तुमच्या आयुष्यात राहण्यास पात्र नसतात. नेहमी तक्रार करणारे, हेवा करणारे, ऊर्जा कमी करणाऱ्या अशा लोकांपासून अंतर ठेवा. दूर जाणं म्हणजे हार मानणं नाही, ते स्वतःला वाचवणं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटचा मुद्दा जर तुम्ही गमावलात तर आयुष्यभर पश्चाताप कराल. सात, कामातून उत्तर द्या. बोलून नाही, कृतीतून लोकांना जागा दाखवा. स्वतःला मजबूत बनवा. कौशल्यात, शिक्षणात, मेहनतीत. यश हे सगळ्यात शांत पण सगळ्यात जोरदार उत्तर आहे. आठ, आदर मागायचा नाही, कमवायचा. मला मान द्या असं ओरडून सांगणारे लोक कधीच आदर मिळवत नाहीत. स्वभाव, शिस्त, प्रामाणिकपणा, ठामपणा यामुळे आदर मिळतो. लोक तुमच्याकडे पाहून म्हणाले पाहिजे, हा माणूस हलका नाही.
शेवट नंतरचा मुद्दा खूप महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ इथेच स्किप करू नका. नऊ, गरजेपुरताच उपलब्ध व्हा. चोवीस तास सगळ्यांसाठी उपलब्ध असाल तर तुमची किंमत कमी होते. तुमचा वेळ मौल्यवान आहे. जो माणूस स्वतःच्या वेळेचा आदर करतो त्याचा आदर जग करतो. दहा, स्वतःवर काम करा. हे सगळ्यात खतरनाक शस्त्र. तुमचं शरीर, मन, विचार, सवयी या सगळ्यांवर काम करा. दररोज थोडं सुधारत राहा. जेव्हा तुम्ही आतून मजबूत होता तेव्हा बाहेरचं जग आपोआप सावध होतं. मानसिक ताकद वाढवण्यासाठी काही सुवर्ण नियम सांगणार आहे. हे वापरले तुम्ही तर तुमचं आयुष्य बदलू शकतं. स्वतःची तुलना इतरांशी करू नका. तुमच्या मार्गावर चालत राहा. टीका ऐका पण मनात ठेवू नका. प्रशंसा ऐका पण डोक्यात चढवू नका. खरी लायकी म्हणजे काय? लायकी म्हणजे कोणाला खाली दाखवणं नाही. लायकी म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणं, स्वाभिमान, शिस्त, आत्मनियंत्रण आणि मजबूत मानसिकता हीच खरी लायकी आहे. रोज वापरायच्या पाच सवयी सांगणार आहे. एक, सकाळी स्वतःला आठवण करून द्या, मी माझा मान कमी देणार नाही. दोन, बोलण्याआधी विचार करा. तीन, चुकीच्या गोष्टींसाठी नाही म्हणायला शिका. चार, स्वतःचा वेळ काढा. पाच, रोज काहीतरी नवीन शिका. शेवटचा विचार, लोक तुम्हाला हलक्यात घेणार नाहीत जेव्हा तुम्ही स्वतःला हलक्यात घेणं बंद कराल. आजपासून ठरवा, मी शांत राहीन पण कमजोर नाही. मी नम्र राहीन पण लाचार नाही. मी आदर देईन पण अपमान सहन करणार नाही. हीच खरी ताकद आहे आणि हीच खरी चाल आहे. आणि इथपर्यंत जर तुमच्या मनाला भिडलं असेल तर कमेंटमध्ये मी हार मानणार नाही असं लिहा. अकरा, स्वतःचा आत्मसन्मान रोज आठवण करून द्या. लोक तुम्हाला कसं वागवतील हे ठरतं तुम्ही स्वतःला कसं पाहता यावर. जर तुम्ही स्वतःला कमी समजलं तर जग तुम्हाला त्याहूनही कमी समजेल. दररोज मनात एक वाक्य ठेवा, मी माझ्या किमतीपेक्षा कमी वागणूक स्वीकारणार नाही. ही सवय तुम्हाला आतून मजबूत बनवते आणि आतून प्रतिक्रिया देण्याआधी थांबा. लोक मुद्दाम तुम्हाला चिडवतात कारण त्यांना तुमची रिॲक्शन हवी असते. राग, ओरड, गोंधळ ही सगळी त्यांची जिंकलेली लढाई असते. शिका थांबायचं, दोन सेकंड श्वास घ्यायचा, मग शांतपणे बोलायचं. जो माणूस स्वतःवर कंट्रोल करतो तोच खरा शक्तिशाली असतो. तेरा, प्रत्येक गोष्टीचं स्पष्टीकरण देणं बंद करा. तुम्ही प्रत्येक निर्णयासाठी कारणं देत बसलात तर लोक तुमच्यावर अधिकार गाजवायला शिकतात. कधीकधी फक्त माझा निर्णय आहे एवढंच पुरेसं असतं. जास्त स्पष्टीकरण म्हणजे कमजोरी नाही, पण गरज नसताना दिलेलं स्पष्टीकरण म्हणजे स्वतःची किंमत कमी करणं असतं. थांबा, व्हिडिओ इथे स्किप करू नका. पुढचा मुद्दा खूप महत्त्वाचा असणार आहे. चौदा, तुमचं मौन शास शस्त्र बनवा. काही लोक शब्दांनी दुखावतात. तुम्ही उत्तर दिलं तर खेळ सुरू होतो. तुम्ही शांत राहिलात तर खेळ संपतो. मौन म्हणजे हार नाही, मौन म्हणजे कंट्रोल.
पंधरा, प्रत्येकाशी जवळीक ठेवू नका. सगळ्यांशी हसायचं, बोलायचं, गप्पा मारायच्या, पण सगळ्यांना तुमच्या आत प्रवेश करू देऊ नका. तुमचं मन, तुमची कमजोरी, तुमची योजना सगळ्यांना सांगणं थांबवा. ज्या माणसाला सगळं कळतो तो तुमचा कंट्रोल करू शकतो. थोडं गुपित ठेवा, थोडं अंतर ठेवा. सोळा, तुमचं शरीर आणि भाषा मजबूत ठेवा. तुमची उभी राहण्याची पद्धत, चालण्याची स्टाईल, बदल बोलण्याचा टोन हे सगळं लोक पाहतात. खांदे सरळ, डोळ्यात नजर, आवाज शांत पण ठाम. शब्दांपेक्षा देहबोली जास्त बोलते. सतरा, उपकाराचं ओझं घेऊ नका. कोणी मदत केली म्हणून आयुष्यभर झुकून राहायचं नाही. आभार माना, पण गुलाम बनू नका. स्वाभिमान ठेवा. उपकाराचं ओझं म्हणजे मानसिक गुलामी. अठरा, योग्य वेळी अंतर ठेवा. सगळ्या नात्यात जवळीक गरजेची नसते. कधीकधी थोडं अंतर ठेवलं की समोरच्याला तुमची किंमत कळते. नेहमी उपलब्ध असाल तर तुमचं महत्त्व कमी होतं. एकोणवीस, तुमचा वेळ वाया घालवू देऊ नका. वेळ म्हणजे आयुष्य. जो तुमचा वेळ वाया घालवतो तो तुमचं आयुष्य वाया घालवतो. गरज नसलेल्या चर्चा, निरर्थक वाद, नकारात्मक लोक यावर वेळ खर्च करणं थांबवा. वीस, स्वतःला रोज अपडेटेड ठेवा. ज्ञान, कौशल्य, विचार हे वाढवत राहा. जेव्हा तुम्ही पुढे जाता तेव्हा मागे बोलणारे लोक आपोआप लहान वाटतात. विकास ही सगळ्यात मोठी ताकद आहे. मानसिक खेळ ओळखा. Psychological tips. काही लोक तुम्हाला अपराधी वाटायला लावतात. काही लोक स्वतःची चूक तुमच्यावर टाकतात. काही लोक गोड बोलून वापर करतात. हे ओळखायला शिका. जागरूक माणूस फसत नाही. लोक तुम्हाला हलक्यात का घेतात माहिती आहे का? कारण तुम्ही सगळ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करता. कारण तुम्ही स्वतःच्या मर्यादा ठरवत नाही. कारण तुम्ही स्वतःला कमी लेखता. हे बदललं तर सगळं बदलेल. शेवटचा मुद्दा खूप महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे मी सांगते, व्हिडिओ स्किप करू नका. खरी ताकद म्हणजे काय? खरी ताकद म्हणजे ओरडणे नाही. खरी ताकद म्हणजे मारामारी नाही. खरी ताकद म्हणजे शांत राहणं, शहाणं आणि ठाम असणं. रोज वापरायचे सात व्यवहारिक नियम. एक, सकाळी स्वतःला आठवण करून द्या, मी माझी किंमत ओळखतो. दोन, गरज नसताना कोणालाही खुश ठेवण्याचा प्रयत्न करू नका. तीन, चुकीच्या गोष्टींसाठी नाही म्हणा. चार, तुमचं काम वेळेत ठरवा आणि प्रामाणिक करा. पाच, स्वतःसाठी वेळ ठेवा. सहा, नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा. सात, रोज काहीतरी नवीन शिका. शांत माणूस का घातक असतो? कारण तो भावनेत वाहत नाही. तो विचार करून चालतो. तो स्वतःवर नियंत्रण ठेवतो. असा माणूस कधीच हलका नसतो. लोक तुम्हाला लायकीत ठेव तेव्हाच ठेवतील जेव्हा तुम्ही स्वतःला योग्य जागी ठेवायला शिकलात. आजपासून ठरवा, मी शांत राहीन पण कमजोर नाही. मी नम्र राहीन पण लाचार नाही. मी आदर देईन पण अपमान सहन करणार नाही. हीच खरी ताकद आहे. वास्तव बोलणारे, ताकद देणारे आणि आयुष्य बदलणारे व्हिडिओ पाहायचे असतील तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मित्रांना, भावांना आणि प्रत्येक मजबूत मन बनायच्या माणसाला हा व्हिडिओ शेअर करा. कमेंटमध्ये रेडी लिहा, कारण मला कळायचं असतं की तुम्ही बदलण्यासाठी तयार आहात. आणि अजून असेच जबरदस्त व्हिडिओ मिस होऊ नयेत म्हणून चॅनेलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण पुढच्या व्हिडिओ थेट तुमच्यासाठी येणार आहे.